सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
शक्तीपीठ महामार्गाचा भराव आणि अलमट्टी धरणामुळे kolhapur शहराला निर्माण होणारा पुराचा धोका या पार्श्वभूमीवर चर्चा करण्यासाठी आज इंडिया आघाडीच्या वतीनं प्रमुख नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सर्व नेत्यांनी आपली भूमिका मांडत शक्तीपीठ महामार्गाला तसेच अलमट्टी धरणाच्या उंची संदर्भात आपली मते व्यक्त केली. तर येणाऱ्या काळामध्ये हा लढा तीव्र आणि व्यापक करण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आलाय. शक्तीपीठ महामार्गाला समर्थन करणाऱ्या नेत्यांनी बिंदू चौकामध्ये समर्थन करणाऱ्या शेतकऱ्यांना घेऊन यावं, आम्ही देखील विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांना घेऊन येतो, म्हणजे दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन दे, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते विजय देवणे यांनी दिला.
60 लोकांनी समर्थन केलेल्याची महाराष्ट्राच्या या ज्या शक्तिपीठ महामार्गाचे संचालक आहेत त्यांना दाखवण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळे आमचं असं मत आहे, हजारो हरकती या महाराष्ट्रामध्ये दिल्या गेलेल्या आहेत, 13 जिल्ह्यातून दिलेल्या आहेत आणि आज नाही आहे, जवळजवळ वर्ष दीड वर्ष हा लढा सुरू आहे. आणि ह्या हरकती दिल्या असताना समर्थनाच्या खोट्या हरकती दिल्या म्हणून सभागृहामध्ये देवेंद्र फडणवीस यांनीही मांडलं आणि 50-60 आणि 60 हरकती दिल्या म्हणून सांगितलं जातं. वारंवार हरकती घेता येत नाहीत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी प्रांत आणि तहसीलदारकडनं तपासून घ्याव्यात, त्या हरकतीची आमच्याकडं पोच आहे. म्हणून आमचं मत आहे, शक्तिपीठमध्ये समर्थन करणाऱ्या माणसांनी बिंदू चौकात यावं आणि आम्ही ही हरकती घेणारी जी माणसं आहे, ज्यांना आम्हाला शक्तिपीठ नको आहे, त्यावेळेला आम्हीही आमचे शेतकरी घेऊन तिथं येतो. तिथं खरं दूध का दूध आणि पाणी होऊन जाईल. त्यामुळं शेतकऱ्याला जास्त डिवचू नका. शेतकऱ्यांचा संताप जर अनावर झाला तर महाराष्ट्राच्या विधानसभेचं कामकाज व्यवस्थितपणानं चालणार नाही, अशा पद्धतीचा आज या ठिकाणी आम्ही निर्वाळीचा इशारा दिलेला आहे. त्याचबरोबर कोल्हापुरामध्ये महापुराची परिस्थिती आहे. सांगलीपासून कोल्हापूरपर्यंत 3 पूल होणार आहेत. या 3 पुलामध्ये कृष्णाच्या पाण्याच्या पातळीची जर का फूग वाढली तर ती पाण्याची पातळी kolhapur शहरामध्ये येणार आहे. म्हणून खास करून kolhapur शहरातल्या 29 वॉर्डमधल्या सर्व नगरसेवक ज्यांनी निवडणूक लढवली, जे निवडणूक लढवणार आहेत ते त्या भागातले सर्व लोकप्रतिनिधी, कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज, कोल्हापूरचे आमदार, MahavikasAghadi चे आमचे प्रमुख आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या उपस्थितीमध्ये एक भव्य मेळावा घेतला जाईल आणि कोल्हापूरला पुराच्या पाण्यापासून वाचवा आणि शक्तिपीठ घालवा अशा पद्धतीचा नारा त्या ठिकाणी आम्ही दिला जाईल.
या बैठकीला इंडिया आघाडीतील कोल्हापुरातील सर्व नेते उपस्थित होते.